सगळ्यात आधी सुरुवात करणार आहोत महिला वर्ल्ड कपने, म्हणजे वुमन्स वर्ल्ड कपने. महिला वर्ल्ड कप स्पर्धा आज होतीये, त्याचा महामुकाबला, त्याचा फायनल सामना आज होतोय. याचा थरार आपण नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर बघणार आहोत. भारत आणि दक्षिण आफ्रिकेचा महिला संघ विजेतेपदाकरता एकमेकांशी भिडेल. उपांत्य फेरीत भारतानं ऑस्ट्रेलियाला पराभूत केलं आणि दक्षिण आफ्रिकेनं इंग्लंडला पराभूत केलं. मग हे दोघेही संघ आज अंतिम सामन्यामध्ये आमने सामने येतील, भारत आणि दक्षिण आफ्रिका. अंतिम फेरीचा सामना नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर होतोय, त्यामुळे आज मेगा ब्लॉक जो रविवारी असतो तो सुद्धा रद्द करण्यात आलेला आहे. दोन्ही संघ आपल्या पहिल्या जेतेपदाकरता आतुर असणार आहेत. भारतानं यापूर्वी 2 वेळा अंतिम फेरी गाठलेली आहे, पण काही कारणामुळे पराभव पत्करावा लागलेला आहे आणि दक्षिण आफ्रिका मात्र पहिल्यांदाच अंतिम सामन्यामध्ये म्हणजे फायनल खेळते आहे. त्यामुळे आज बघायचं अटीतटीचा सामना आहे, दोन्ही संघांना जिंकायचा आहे. पाऊस सुद्धा पडेल अशी शक्यता आहे, सावट असणारच आहे, कारण गेले 2-3 दिवस सलग मुंबईमध्ये आणि नवी मुंबईमध्ये सुद्धा पाऊस पडतो आहे. आमचे प्रतिनिधी उदय जाधव आणि संकेत हे दोघेही आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सगळ्यात आधी उदय तुमच्याशी संवाद साधते. उदय, आजचा दिवस महत्त्वाचा आहे, आज वुमन्स वर्ल्ड कपचा फायनल आहे आणि यावर्षी टीमलाच नाही तर सगळ्या महाराष्ट्राला, भारताला अपेक्षा आहे की आपली वुमन्सची टीम ही जिंकेल, वर्ल्ड कप घेऊन येईल. काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. चक दे इंडिया असा संपूर्ण भारत बोलतो आहे, कारण भारतीय क्रिकेट संघ फायनलमध्ये आलेला आहे आणि फायनलमध्ये आल्यानंतर भारताने महिला क्रिकेट वर्ल्ड कप जो आहे तो जिंकलाच पाहिजे अशी अपेक्षा सर्व भारतीय क्रिकेट चाहत्यांची आहे. आणि आता आपण आहोत भारताची नवी सुपरस्टार jemimah rodrigues हिच्या घराजवळ. ती मूळची भांडुपकर आहे, भांडुपची राहणारी आहे, भांडुपला तिचा जन्म झाला, इथेच ती लहानाची मोठी झाली आणि क्रिकेटचे धडे देखील तिने इथेच गिरवले.
बर
ती मुलगी आहे, त्यामुळे साहजिकच तिला इतर महिला खेळाडू जे आहेत क्रिकेटच्या त्या मिळत नव्हत्या, त्यामुळे तिने मुलांबरोबर खेळणं जे आहे क्रिकेटचं तिने सुरू केलं आणि ते तिचे बालमित्र जे आहेत ज्यांच्यासोबत तिने पहिल्यांदा क्रिकेट खेळणं सुरू केलं ते सगळे बालमित्र भांडुपकर आता इथे सगळे जमा झालेत आणि सर्वजण जेमीमाला चेअर अप करतात. आपण इथे भांडूपमध्ये पाहतोय सर्व भांडूपचा अभिमान जे आहे ते जेमिमा बनलेली आहे. तिचं एक होर्डिंग जे आहे ते देखील इथे लावलेलं आहे. आपण हे समोर पाहतोय कमॉन इंडिया असं म्हटलंय आणि Jemmy best of luck, proud of you, Bhandup girl, Bhandupkar असं एक विशेष जे आहे सर्व जेमीला इथे करण्यात आहे.
वा,
आणि जेमी खरंच भांडूपचा अभिमान बनलेला आहे. एक सर्वसामान्य घरातली जेमी मुलगी एक आता आंतरराष्ट्रीय सुपरस्टार बनलेली आहे, भारतीय क्रिकेट पटूंच्या गळ्यातले ताईत बनलेली आहे, जिने भारताला सेमीफायनलमध्ये खूप मोठा विजय जो आहे तो मिळवून दिलेला आहे. या सर्व तिच्या जेमीच्या बालमित्रांशी आता आपण बोलणार आहोत की नेमकं त्यांना काय वाटतं. सर्वजण पाहतो भारतात तिरंगा घेऊन आहेत, काय वाटतं जेमी तुमची सहकार्य तुमच्यासोबत लहान असताना ती खेळली, काय वाटतं?
जेमिमा लहानपणापासून आमच्याबरोबर खेळली आहे. ती 8 वयापासून असल्यापणा आमच्या भांडूपमध्ये होती. तिने लहानपणापासून जिद्द तिने कायम ठेवली आहे.
ओके, हा जिद्द कायम ठेवलेली आहे.
जिद्द कायम ठेवलेली आहे. क्रिकेट खेळली तुमच्यासोबत त्यावेळेला तिचा कसा परफॉर्म होता, म्हणजे त्यांना तेव्हा वाटत होतं का तुम्हाला की आता आंतरराष्ट्रीय पातळीवरती क्रिकेट खेळेल?
हो, कारण की ती लहानपणापासून स्पिरिट तिच्यामध्ये ते क्रिकेटचं खूप होतं, जुनून होता तिच्यामध्ये, जेमिमामध्ये.
जुनून होता. आता ती जेव्हा आपण स्क्रीनवरती पाहतो की बाबा आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामने खेळते, वर्ल्ड कपमध्ये खेळते, आज फायनल आहे, फायनलबद्दल काय वाटतं?
हा, फायनलबद्दल आम्हाला जेमिमा आणि भारतीय क्रिकेट संघावरती पूर्णपणे विश्वास आहे आणि ती जेमिमा भारताला वर्ल्ड कप जिंकून घेऊनच येणार.
जेमिमा आजच्या फायनलमध्ये देखील खूप चांगला खेळ खेळेल आणि भारताला फायनल जिंकू देईल अशी वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
घेऊन येणार वर्ल्ड कप या वर्षीच. लहानपणापासूनच ती आमच्यासोबत खेळायची, खूपच चांगलं खेळायची.
हां हां
तेच आता यावर्षी आता सेमीफायनलमध्ये तर चांगलं खेळलं आहे, आता फायनलमध्ये पण चांगलंच खेळणार आणि इंडिया वर्ल्ड कप जिंकणार.
हां इंडिया वर्ल्ड कप जिंकून. तुम्हाला काय वाटतंय?
मला वाटतं जेमिमाने जो सेमीफायनलमध्ये खेळ केला आहे, भारतासाठी जे खेळली आहे आणि तिने एक स्टेटमेंट दिली होती की आज मी माझी हाफ सेंचुरी किंवा सेंचुरीसाठी खेळली नाही, आज मी फक्त इंडियासाठी खेळली, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि 8 वर्ष ही ती या भांडूपमध्ये ते राहून या ठिकाणी क्रिकेट खेळून तिने आज भारताचं नाव संपूर्ण जगात तिने उंचावलेलं आहे आणि आजच्या फायनलमध्ये ती भारतासाठी उत्तमच खेळ करून भारताला वर्ल्ड कप जिंकून देईल असे आम्हाला आत्मविश्वास आहे आणि आम्ही संपूर्ण आमचा सपोर्ट तिच्या मागे राहील.
तिच्या जेमिमाचे शेजारी काही राहणारे नागरिक आहेत त्यांच्याशी पण बोलूया. काय वाटतंय तुम्हाला? तुमच्या शेजारी आहे जेमिमा,
हो, आम्हाला अभिमान आहे तिचा आणि यावर्षी ती वर्ल्ड कप आपल्याला जिंकून येणारच आहे.
वर्ल्ड कप जिंकून देणार. आपण इतरही पाहतोय सर्वजण असे तिरंगा हातामध्ये घेऊन इथे आलेले आहेत.
वा,
सर्वांना काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं दादा?
खूप छान वाटतं आम्हाला, खूप उत्साह आहे की आम्ही आज जेमिमा हातात आज वर्ल्ड कप आलाच पाहिजे, काही करू. Best of luck Jemimah.
Best of luck Jemima. तुम्हाला काय वाटतं?
क्या बात, क्या बात.
Best of luck, Jemimah, you will rock.
You will rock.
Best of luck, Jemimah, and you will get the World Cup.
Get the World Cup. आपण पाहतोय की जेमिमाने वर्ल्ड कप भारताला जिंकून दिला पाहिजे अशी भावना सर्व भारतीय चाहत्यांचे, विशेषतः भांडूपमधून जिथून जेमिमाचा जन्म झाला आणि जिथून जेमिमा सुपरस्टार बनलेले, जिथे तिने क्रिकेटचे धडे गिरवलेले, त्याच भांडूपमध्ये आपण इथे पाहतोय सर्वत्र जल्लोषाचं वातावरण आहे आणि याच क्रिकेट चाहत्यांनी फटाक्यांची देखील तयारी केलेली आहे. आपण इथे पाहतोय की फटाके देखील मांडून ठेवलेली आहेत, फटाक्यांची संपूर्ण तयारी केलेली आहे. सर्वांना विश्वास आहे की ती वर्ल्ड कप भारताला जिंकून देणार.
नक्की
सर्वांनी वेगवेगळे फटाके देखील इथं आणून ठेवलेले आहेत, त्यामुळे एक जल्लोषपूर्ण वातावरण जे आहे ते भांडूपमध्ये पाहायला मिळत आहे. भांडूपची मुलगी आहे, आपली मुलगी आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वत्र जल्लोष जो आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतोय.
नक्की उदय,
सुवर्णा,
खरंय, प्लेयर्सच्या मागे अशी प्रोत्साहन देणारी एक भली भक्कम आपल्या माणसांची टीम असावी लागते आणि जेमिमाला प्रोत्साहन दिलं जात आहे. आज सगळ्याच टीमकडनं अपेक्षा आहेत. आता आपण जाऊया नवी मुंबईतील DY Patil stadium इथं उपस्थित आहेत आमचे प्रतिनिधी संकेत. संकेतशी बोलूया. संकेत, DY Patil स्टेडियमवर आपल्या घरच्या स्टेडियमवर सामना होतोय, हा एक प्लस पॉइंट ठरेल का आपल्या टीम इंडियासाठी? आणि टीम इंडिया यावेळेला जी मैदानात उतरेल ती विश्वासानंच की आम्ही जिंकणार आहोत, काय सांगाल याविषयी?
अर्थात अगदी उदय सर म्हणाले तसंच सर्वत्र चक दे इंडिया अशीच घोषणाबाजी सुरू, असंच वातावरण आहे आणि होम ग्राउंड आहे DY Patil, त्याच्यामुळे तो प्लस पॉईंट भारतीय संघासाठी नक्कीच ठरणार आहे. सध्या मी नवी मुंबईतल्या DY Patil स्टेडियमच्या बाहेरच उभा आहे. गर्दी अजून तशी झालेली नाही आहे, पण थोडे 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 लोक येत आहेत, त्याच्यामुळे काही वेळाने गर्दी होईल, नक्कीच होईल. सर्वात महत्त्वाचं आजची एक गोष्ट ती म्हणजे येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे आणि या सामन्यावरती पावसाचं सावट आहे, त्यामुळे जर पाऊस पडला तर उद्याचा दिवस हा रिझर्व्ह ठेवण्यात आला आहे. आज जर सामना झाला नाही इन केस तर उद्या हा सामना होऊ शकतो आणि जर उद्यासुद्धा हा सामना झाला नाही तर दोन्ही संघांना समविजेतेपद मिळू शकतं. पण अजून एक गोष्ट त्याच्यामध्ये अशी आहे की भारत आणि दक्षिण आफ्रिका हे दोन्ही संघ पहिल्यांदाच, म्हणजे भारत तर ठीक आहे याच्या आधी आलेल्या वर्ल्ड कप फायनल्समध्ये, दक्षिण आफ्रिका पहिल्यांदा वर्ल्ड कप फायनल्स खेळतोय, पण दोन्ही संघ आजपर्यंत कधी विजयी झाले नाहीत. त्यामुळे आज एक मात्र नक्की कोणताही संघ जिंको, जगाला नवा चॅम्पियन मिळणार आहे.
अगदी अगदी बरोबर आहे. आणि जसं तू म्हणालास, या आधी DY पाटीलमध्ये कुठलेही सामने असतील तर जी काही तोबा गर्दी सकाळपासून बघायला मिळते की आपल्याला त्या भागात त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा फिरता येत नाही, तर थोड्या वेळाने कदाचित तशीच परिस्थिती DY Patil स्टेडियमच्या आजूबाजूला बघायला मिळेल. संकेत, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तर भारतीय क्रिकेट महिला संघाला यंदा इतिहास रचण्याची संधी आहे. भारताच्या इतिहासात पुरुष संघानं केवळ दोनदा वन डे वर्ल्ड कपवर नाव कोरलंय. 1983 साली कपिल देवच्या नेतृत्वात भारतानं पहिल्यांदा विश्वचषक जिंकला आणि दुसऱ्यांदा महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वात मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर भारतीय संघानं वर्ल्ड कप जिंकला, देशाचा गौरव वाढवला. आता भारतीय महिला क्रिकेट संघ याच ऐतिहासिक कामगिरीची पुनरावृत्ती करतो का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. दोनदा फायनलमध्ये आपण गेलेलो आहोत, म्हणजे वुमन्स वर्ल्ड कप ची टीम म्हणजे वुमन्सची टीम ही दोनदा फायनलमध्ये गेलेली आहे, पण आपण जिंकू शकलो नव्हतो. यावेळेला मात्र चांगल्या फॉर्ममध्ये आहे आपली टीम आणि यावेळेला आपण वर्ल्ड कप जिंकू अशी अपेक्षा आहे.
जी, उम्मीद है कि जीतेगी टीम, अच्छा कर रही है, बहुत अच्छा कर रही है, सेमीफाइनल बहुत अच्छा खेले हैं, तो यही एक्सपेक्टेशन है सभी की कि वर्ल्ड कप बहुत टाइम बाद जीत रहे हैं, तो एक अच्छे नोट पे ख़त्म करे टीम।
बिल्कुल, ट्रॉफी हमारे घर पर ही आनी है इस बार। और अभी सभी ने देखा सेमीफाइनल में इंडिया ने कितना अच्छा चेस किया ऑस्ट्रेलिया जैसी टीम के खिलाफ जो 7 टाइम से डिफेंडिंग चैंपियंस है। तो उम्मीद है कि आगे हमारे पास कप आने वाला है।
स्मृति दीदी और हरमन दी से बहुत ज़्यादा उम्मीद है और लग रहा है शेफाली वर्मा भी अच्छा करेंगी फाइनल में और हम लोग वर्ल्ड कप जीतेंगे।
जैसे करते आ रहे हैं अभी हमारी jemimah rodrigues और हरमनप्रीत कौर हमारी कप्तान जो इन फॉर्म चल रही हैं, बहुत अच्छी परफॉर्मेंस कर रही हैं, तो इससे एक्सपेक्ट कर सकते हैं कि आने वाला जो वर्ल्ड कप है वो हमारे हाथ में, इंडिया के हाथ में आने वाला है। हम लोग बहुत कॉन्फिडेंस फुल फील कर रहे हैं, बिल्कुल इंडिया जीतेगी, इंडिया जीतेगी।
इंडिया जीतेगी और हरमनप्रीत कौर हमारी कैप्टन है, बहुत अच्छी कैप्टनसी उन्होंने की है और उन्होंने बहुत अच्छी नॉकिंग की इस बारी तो हमें उम्मीद है कि ये ट्रॉफी अपने घर ही आएगी और हरमनप्रीत को हम बोलेंगे ऑल the best ma'am.